बातमी आहे Palghar मधून. Palghar ची वर्सोवा सूर्या प्रकल्प दुर्घटना. या दुर्घटनेत जेसीबी चालकाचा मृत्यू झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घटनास्थळाची पाहणी केली. 17 दिवसाआधी ही घटना घडली होती. Palghar ची वर्सोवा सूर्या प्रकल्प या ठिकाणी काम सुरू असताना दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये जेसीबी चालकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी विनायक आपल्यासोबत जोडलेले आहेत. विनायक, आपण पाहतोय सूर्या प्रकल्प या ठिकाणी सुरू होता, दुर्घटना झालेली आहे, मुख्यमंत्री येऊन गेलेत, काय अधिकची माहिती?
हो, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळीच वर्सोवा येथील घटनेचा आढावा घेण्यासाठी आले होते. 29 मे रोजी सूर्या पाणी पुरवठा योजनेचे जे आपलं टनलचे काम सुरू असतानाच मातीचा मलबा कोसळून यामध्ये जेसीबी चालकाने जेसीबी मलब्याखाली दाबला गेला होता. याची शोध मोहीम NDRF ची टीम तब्बल 10 दिवस घेत होती, मात्र त्यांना यश अजूनपर्यंत आलेलं नाही. या घटनेला 17 दिवस उलटून गेले, परंतु प्रशासनाला जेसीबी चालक असेल, जेसीबी चालकाला बाहेर काढण्यात अजूनही अपयश आलेलं आहे. प्रज्ञा,
धन्यवाद विनायक आपण दिलेल्या माहितीसाठी.